नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, अमेरिका नेहमी दोन राष्ट्रांना किंवा अनेक राष्ट्रांना अशी झुंजवत ठेवून स्वतः मजा बघतो असं आपण एवढे वर्ष बघत आलेलो आहोत आणि हा आपला सर्वांचाच अनुभव आहे. आणि ह्या सगळ्यात अमेरिकेचा स्वार्थ असतो की त्यांना त्या देशात काही नैसर्गिक साधनसंपत्ती आहे, सामग्री आहे, ती अमेरिकेला स्वतःला हवी असते. जर आता आता इराक, कुवेत किंवा आणखी राष्ट्रांचा विचार केला, त्या बाबतीत असंच झालेलं आहे की अमेरिकेला जेव्हा ते डोईजड होत चालले त्यावेळेला त्या राष्ट्रांना निपात हा अमेरिकेने केलेला आहे. आता इराण आणि इस्रायल युद्ध चाललेलं आहे, कारण पॅलेस्टाईनच्या बाजूनी पॅलेस्टाईनच्या बाजूनी इराण उभं राहिलं आणि ते एक मुस्लिम राष्ट्र म्हणून ते उभं राहिलं, त्याने असं ठामपणे सांगितलेलं आहे. परंतु इराणकडे मुळामध्ये तेल साठा, आपल्याला इराणवरून आपल्याला तेल मोठ्या प्रमाणात येतो, त्यानंतर वायू येतो, गॅस येतो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आणि जगातल्या खूप मोठ्या देशांना, खूप मोठ्या वर्गाला इराणकडून जात आहे ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे इराण हे तेलाच्या बाबतीत, नैसर्गिक वायूच्या बाबतीत समृद्ध राष्ट्र आहे. त्यामुळे अमेरिकेचा डोळा हा त्यांच्यावर असणारच आहे. मुळात पूर्वी इराण आणि अमेरिकेचे संबंध हे चांगलेच होते, परंतु हे सगळं जेव्हा ह्या गोष्टी जेव्हा येतात, म्हणजे नैसर्गिक साधन सामग्रीच्या व्यावसायिक गोष्टी, नफ्या तोट्याचा विषय, तेव्हा मात्र अमेरिका ते संबंध वगैरे काय बघत नाही आणि फक्त आपल्या स्वतःच्या राष्ट्राचा विचार करते, देशाचा विचार करते, उत्पन्नाचा विचार करते, स्वार्थाचा विचार करते. आणि मग त्या देशाचा देशाचा कसा पाडा होईल असा अमेरिका प्रयत्न करत असते आणि त्या तेलसाठ्यांवर किंवा त्या नैसर्गिक साधनसंपत्तीवर आपला ताबा कसा मिळवता येईल याचा विचार अमेरिका कर अमेरिका कायम करत असते आणि ते आजपर्यंत ती करत आलेली आहे. आता इस्रायल आणि इराण युद्ध सुरू आहे, यामध्ये अमेरिकेने आधी सहभाग घेतला नाही, फक्त इस्रायलला पाठिंबा दिला होता, म्हणजे अजूनही पाठिंबा दिलेला आहेच, पण आत्ता अमेरिका प्रत्यक्ष युद्धात उतरलेली आहे. आज कालच अमेरिकेने इराणवर काही हल्ले केले आणि त्यांचे अणुबॉम्ब बनवण्याचे कारखाने ते उद्ध्वस्त केले, ती स्थळं, ते तळ तिथले उद्ध्वस्त केलेले आहेत.
तर काल प्रत्यक्ष भूमिका नाही तर एवढे दिवस अमेरिका म्हणत होतो आम्ही त्यांना चौदा दिवसाची मुदत दिलेली आहे, आम्ही वाट बघत आहोत बघत आहोत आणि इस्रायलला फक्त पाठिंबा देत होतो, नैतिक पाठिंबा, नैतिक पाठबळ हे फक्त अमेरिका इस्रायलला देत होतो. मुळामध्ये अमेरिकेला असं वाटलं नाही की इराण एवढं इस्रायलला भारी पडेल आणि इस्रायलचाही अंदाज फसला. इस्रायल हे अत्यंत एक गुणी राष्ट्र आहे, चांगलं राष्ट्र आहे, मेहनती कष्टाळू राष्ट्र आहे. फक्त नव्वद लाख लोकसंख्या असलेलं राष्ट्र आहे. त्यांचं सैन्य केवळ किती आहे? साठ पासष्ट हजार फक्त त्यांचं सैन्य आहे. या उलट इराणची जवळजवळ साडेआठ नऊ कोटी लोकसंख्या आहे आणि आणि आठ ते नऊ लाख त्यांचं सैन्य आहे. हा फरक म्हणजे विषमता, मुळात सगळं विषम गोष्टी आहे. इराण इस्रायल हे अत्यंत छोटं राष्ट्र आहे. नव्वद म्हणजे एक कोटीही लोकसंख्या इराण इस्रायलची नाही आहे, पण तरीही अत्यंत कष्टाने, मेहनतीने, बुद्धिमत्तेने, आपल्या प्रज्ञेने, प्रतिभेने, चिकाटीने हे लोक पुढे गेलेले आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, आज असा एक देश नाही जो इस्रायलची कोणती वस्तू वापरत नाही. इतकं इस्रायल तंत्रज्ञानाच्या, विज्ञान, तंत्रज्ञान ह्या सगळ्या गोष्टीत पुढं गेलेलं आहे. टेक्नॉलॉजी आहे त्या सगळे इस्रायल पुढं गेलेलं आहे. तिथली शेती किती आधुनिक आहे, इतकी प्रगत आहे इस्रायलची, आणि सैनिकी बळही त्यांचं अत्यंत चांगलं आहे, ती ताकद चांगली आहे. परंतु त्यांना जो अंदाज होता की पॅलेस्टीनला जसं आपण नमवतो प्रत्येक वेळी तसं इराण नमवू शकू, हा त्यांचा अंदाज मात्र सपशेल फसला. कारण इराण हा काही कच्चा भिडू नाही आहे, कच्चा लिंबू नव्हता आणि नाही आहे. इराणकडे शस्त्रास्त्रांचा साठा खूप मोठा आहे. त्यामुळे त्यांनी आता इस्रायलच्या पंतप्रधानांनी तात्पुरती माघार जाहीर केली की आम्ही सध्या माघार घेतो असं ते म्हणाले, आणि त्यानंतर अमेरिका आता युद्धात उतरलेला आहे. त्यामुळे अमेरिका युद्धात उतरणं हा एक वेगळा संकेत आहे, जगासाठी वेगळा संदेश आहे. याचं कारण तिसरं महायुद्ध भडकू शकतं. खरं युद्ध थांबलं पाहिजे. युद्ध तिसरं महायुद्ध सुरू होता कामा नये, कारण ह्यामध्ये सामान्य माणसंच बळी पडतात, सामान्य माणसांचाच बळी जात असतो. ह्या सगळ्याचा परिणाम सामान्य माणसावर आणि परिणाम सगळे सामान्य माणसाला भोगावे लागतात. महागाई होणार आहे, वस्तूंचा तुटवडा होणार आहे, टंचाई निर्माण होणार आहे, इंधन मिळणार नाही आहे, इंधन पुरवठा होणार नाही आहे, अशा अनेक गोष्टी यातून होऊ शकतात. त्यामुळे ह्यामध्ये सामान्य निष्पाप माणसं जी आहेत, नागरिक आहेत, निष्पाप सैनिक आहेत, हे त्याच्यामध्ये भरडले जातात. ह्यामध्ये या नेत्यांचाच स्वार्थ असतो. त्यामुळे ही अहंकाराची लढाई, अहंभावाची लढाई ही कुठेतरी थांबली पाहिजे, थांबली पाहिजे. कारण एकीकडे आम्ही ट्रम्प असं म्हणाले, आम्हाला शांती हवी आहे, आम्हाला आम्ही शांतीचे पुरस्कर्ते आहोत, असं कालच ट्रम्प यांचं विधान आहे, अमेरिकन अध्यक्षांचं विधान आहे. मग तुम्ही तसे प्रयत्न करावेत.
आणि ते दुसरं एक त्यांचं वाक्य होतं की मीच पाकिस्तान आणि भारत युद्धामध्ये सांगितल्यानंतर, विनंती केल्यानंतर युद्ध थांबलं, म्हणजे मीच ते युद्ध थांबवलं, भारत पाकिस्तान युद्ध. आता ही त्यांची दर्पोक्ती किंवा हे त्यांचं विधान किती खरं किती खोटं हा विषय वेगळा झाला. विरोधक मात्र टीका करतच होते या विधानावरून की ट्रम्पमुळेच युद्ध थांबलं असं विरोधकांनी म्हटलेलंच आहे. परंतु मुळामध्ये ते जर म्हणत असतील भारत पाकिस्तान युद्ध नको तर इराण इस्रायल आणि इराण अमेरिका असं युद्ध का हवं? ही तुमची दुटप्पी भूमिका झाली, दांभिक भूमिका झाली, ही दांभिकता झाली. त्यामुळे युद्धात एकूणच आता चीन आहे, रूस आहे, म्हणजे रशिया आहे, हे हे सगळं आत्ता बघत आहेत. ते पण जे आत्ता केवळ मूक भूमिका घेत आहेत ते युद्धात उतरू शकतात. मग या बाजूनी जर्मनी आहे, इंग्लंड आहे, म्हणजे युनायटेड किंगडम आहे, फ्रान्स आहे आणि अमेरिका, इस्रायल असा एक गट आणि तिकडे येमेन आहे. त्यानंतर बाकीचे देश आहेत म्हणजे तुर्की आहे, सिरिया आहे, चीन आहे, रशिया आहे आणि स्वतः इराण आणि इराक, ही सगळी राष्ट्र हा एक गट. आणि पाकिस्तान याच्यामध्ये काय भूमिका घेतं हेही महत्त्वाचं आहे, कारण पाकिस्तानच्या संसदेने सांगितलेलं आहे की आम्ही ठामपणे इराणच्या बाजूने आहोत. इराणवर बॉम्ब अणुबॉम्ब पडला तर इस्रायलवर पाकिस्तान अणुबॉम्ब टाकेल असं आम्ही पाकिस्तानने सांगितलेलं आहे. ते त्यांच्या संसदेत सांगितलेलं आहे. संसदेत पाकिस्तानच्या संसदेतले सगळे खासदार, सगळे मंत्री, स्वतः पंतप्रधान हे सगळ्यांनी भूमिका जाहीर केलेली आहे की आम्ही इराणच्या पाठीशी आहोत, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मुस्लिम म्हणून आहोत हे त्यांनी सांगितलं. यांनी सांगितलेलं आहे की दगडाच्या खाली कोण आहे लपलेलं हे आम्हाला दगड सांगेल. म्हणजे त्यांनी इस्रायलच्या बाबतीत भूमिका घेतली की दगडाच्या बाबतीत दगडाच्या खाली कोण लपलेला इस्रायली आहे हे आम्हाला दगड सांगेल आणि तोच आम्हाला वरून आदेश आलेला आहे, म्हणजे अल्लाकडून आदेश आलेला आहे, त्यामुळे आम्ही आमचं इस्रायल हे शत्रू आहे. हे जरी असलं तरी पाकिस्तान थेट धाडस करेल का अमेरिकेच्या विरुद्ध जाण्याचं धाडस करू शकत नाही. याचं कारण पूर्णपणे पाकिस्तानचे अर्थकारण हे अमेरिकेवर अवलंबून आहे. परंतु असं असलं तरी पाकिस्तान हे राष्ट्र कधीही उलटं फिरू शकतं. तुम्ही एखाद्या कुत्र्याला खायला घालता, तोच कुत्रा तुमच्यावर उलटू शकत नाही का? एक दिवस तोच तुमच्यावर भुंकायला येतो, तोच तुमच्यावर भुंकतो आणि चावा पण घेऊ शकतो. अमेरिकेला याआधी तालिबान्यांचा वगैरे अनुभव आलेलाच आहे की तालिबान तालिबानांना अमेरिकेत पोचलं ते काय झालं ह्याचा अनुभव आहेच. परंतु आता सध्या पाकिस्तानचे जे लष्कर प्रमुख आहेत मुनीर, ते कालच ट्रम्प यांना भेटायला गेले आणि त्यांनी भेट घेतली. आणि ट्रम्प आणि मुनीर म्हणजे पाकिस्तानचे जे लष्कर प्रमुख आहेत त्यांनी त्यांची त्यांच्या भेटीत ठरलेलं आहे की अमेरिका हा पाकिस्तानचा युद्धभूमीसाठी युद्धभूमी म्हणून या युद्धात वापर करणार आहे, तळ म्हणून वापर करणार आहे, असं अमेरिकेचं ठरलेलं आहे. तेव्हा पाकिस्तान एकदम धाडस करेल असं वाटत नाही. ते आणून त्या सगळ्यांचा पाठिंबा ह्यांनाच असणार आहे, इराणला असणार आहे, पण मुस्लिम असल्यामुळे. आणि तिथे दुसरी गोष्ट, लष्करापुढे कोणाचं काही चालत नाही. पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष कुणीही सगळे त्यांच्या हातचं बावलं असतात, सगळं लष्कर हे सर्वे सर्व असतात. त्यामुळे मुनीर लष्कर प्रमुख आहेत, ते निर्णय घेतील, तोच तिथे अंतिम असणार आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की अमेरिका ह्यात एकच प्रयत्न करते आहे की ह्या मुस्लिम विरुद्ध ख्रिश्चन म्हणजे धर्मयुद्ध म्हणून याला लेबल लागू नये. हा मुसलमान विरुद्ध ख्रिश्चन असं युद्ध आहे, म्हणजे धर्मयुद्ध आहे, असं होऊ नये म्हणून ते पाकिस्तानला चुचकारतायत आणि पाकिस्तानला जवळ क करतायत, जवळ केल्याचं नाटक करतायत, भास करताय, आभास निर्माण करतायत. ह्याचं कारण त्यांना असं एक तर ध्रुवीकरण होईल, सरळ सरळ ध्रुवीकरण होईल की एकीकडे ख्रिश्चन राष्ट्र, एकीकडं मुस्लिम राष्ट्र. आता रशिया हे काही मुस्लिम राष्ट्र नाही आहे आणि चीन हेही काही मुस्लिम राष्ट्र नाही आहे, ती निध निधर्मी राष्ट्र आहेत. पण हे जरी असलं तरी त्यामध्ये येमेन आहे किंवा सिरिया आहे, इराण, पाकिस्तान, तुर्की, अफगाणिस्तान ही सगळी मुस्लिम राष्ट्र आहे, सौदी अरेबिया ही सगळी मुस्लिम राष्ट्र आहे. परंतु धार त्याला ध्रुवीक धार्मिक ध्रुवीकरण होणार नाही, धर्मयुद्ध म्हणून हे जाणार नाही, असे प्रयत्न हे अमेरिकेचे चाललेले आहेत आणि म्हणून ते मुद्दामहून पाकिस्तानला चुचकारत आहेत. परंतु मंडळी, ह्या सगळ्यामध्ये इस्रायल हे खरंच चांगलं राष्ट्र आहे. आपण सगळे मनाने इस्रायलच्या जरी पाठीशी आहोत, नक्कीच पाठीशी आहोत भारतीय, आपण सारे भारतीय इस्रायलच्या पाठीशी आहोत. पण हे जरी असलं तरी युद्ध हे थांबलं पाहिजे आणि जगात शांतीच प्रस्थापित राहिली पाहिजे. याचं कारण युद्धामध्ये होतं ते नुकसान सामान्य माणसाचं आणि कधीही न भरून निघणारी मनुष्यहानी होते. निष्पाप सैनिक मारले जातात, निष्पाप नागरिक मारले जातात, सगळ्याचा फटका हा सामान्य माणसालाच बसतो. महागाई वाढते, वस्तूची टंचाई निर्माण होते, इंधन मिळणार नाही, रस्त्यावर माणूस फिरू शकणार नाही मुक्तपणे. आणि जागतिक जर फटका उडाला ह्या सगळ्याचा तर जागतिक महायुद्ध, तिसरं महायुद्ध निर्माण व्हायला, सुरू व्हायला वेळ लागणार नाही, ते होऊ नये. त्यामुळे अमेरिकेने हे सगळं थोपवावं, थांबवावं. आपली हाव आहे, आपला जो लोभ आहे तो कुठेतरी आवरता घ्यावा आणि सगळं आपल्यालाच पाहिजे अशी भूमिका सोडून द्यावी, हेच या निमित्ताने आपल्याला आव्हान करता येईल. मंडळी, आपलं यावर काय मत आहे? आपण जरूर आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.